दंतशल्यचिकित्सा क्षेत्रातील नामांकित डॉक्टर उल्हास वाघ यांना नुकतेच 21 नोव्हेंबर 2025 रोजी नेरूळ, नवी मुंबई येथील DY Patil विद्यापीठ परिसरामध्ये झालेल्या 36व्या राष्ट्रीय पातळीवरील विशेष तज्ज्ञ परिषदेत Indian Academy of Oral Medicine and Radiology या संस्थेद्वारे जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर उल्हास वाघ गेली 45 वर्ष अव्याहतपणे रुग्णसेवा देत आहेत. भिवंडी येथील लैंगिक व्यावसायिक महिलांसाठी त्यांनी साथी प्रकल्प यशस्वीपणे 10 वर्ष राबवला, ज्यायोगे त्या उपेक्षित महिलांमधील गुप्तरोग तसेच HIV AIDS प्रमाण लक्षणीयरित्या कमी करून त्यांना निरोगी जीवन प्रदान करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या कामाची दखल घेत UNFPA, USF, UNICEF तसेच जागतिक आरोग्य संघटनेने घेतली असून त्यांचं कार्य सदर महिलांचे सबलीकरण व त्यांच्या मुलांच्या शिक्षणासंदर्भात अजूनही चालू आहे. त्यांचे कार्य सदर महिलांचे सबलीकरण आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणासंदर्भात अजूनही चालू आहे. आपल्या देशात तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे मुख कर्करोग होण्याचं प्रमाण सर्वात जास्त आहे. त्यामुळे गेली 36 वर्ष डॉक्टर वाघ तंबाखू विरोधी मोहीम यशस्वीरित्या राबवत आहे. आपल्या वाहनामध्ये फिरते डेंटल क्लिनिक आपल्या सहकाऱ्यांसाठी घेऊन आदिवासी पाडे, वृद्धाश्रम, मतिमंद मुले तसेच तळागाळातील गरजू लोकांसाठी दंतवैद्यकीय सेवा पुरवत आहेत. कोविड काळात सुद्धा एकही दिवस विश्रांती न घेता गरजू रुग्णांना अधिकरित्या सेवा त्यांनी दिली आहे. डॉक्टर उल्हास वाघ यांनी राष्ट्रीय पातळीवरील जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान झाल्याने सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे.